नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहर वाहतूक शाखेच्या वतीनं 14 डिसेंबर 2024 रोजी सोलापूर न्यायालय आवारात लोक अदालत भरवण्यात आले होते. या लोक अदालतमध्ये दंड वसूल झाला असेल, परंतु नागरिकांच्या काही अपेक्षा असतात, त्याची पूर्तता करणे वाहतूक शाखेची जबाबदारी आहे. त्या वाहन चालकांच्या गरजा काय आहेत, आपण पाहूया.
सोलापूर शहरातील वाहतूक शाखेच्या शासनाने लोक अदालत या ठिकाणी भरवलेलं आहे. लोक अदालत म्हणजे सर्वसामान्यांना वाटतो की या अदालतीमध्ये गेल्यानंतर न्यायदेवता आम्हाला काहीतरी कमी करेल दंड किंवा आम्हाला काही सवलती मिळेल अशा प्रकारची अपेक्षा असते. परंतु या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी काही पैसे भरलेले आहेत, म्हणजे अमाऊंट मोठं असलं किंवा रक्कम मोठी असली तर अर्धा पैसे भरण्याचा आणि त्याचबरोबर या ठिकाणी त्यांचं काय ऐकून घ्यायचं, अशा अनेक प्रकार ठिकाणी चाललेले आहेत. लोक पैसे भरत आहेत आणि त्यावर दंडाच्या बाबतीमध्ये जे काय आहे त्यावर पूर्ण रक्कम त्या ठिकाणी भरावा लागतो. पण एक या ठिकाणी दिसून येतं आहे की या ठिकाणी जे आपले प्रमुख ACP साहेब किंवा PI साहेब, पोलीस निरीक्षक साहेब आहेत ट्रॅफिकचे, त्या ठिकाणी असलं पाहिजे, त्यांना आपली माहिती घ्यायची होती, उपलब्ध होऊ शकले नाहीत. आणि त्याचबरोबर इतर त्यांच्या कनिष्ठ अधिकाऱ्यांना मी PSI असो, ACP असो किंवा त्या फौजदार असो, या लोकांनी की पोलीस ट्रॅफिक पोलीसचे कर्मचारी असो, कुठल्याही प्रकारचा म्हणजे लोक अदालत बाबतीमध्ये चांगला उपक्रम आहे, त्या बाबतीत माहिती द्यायला तयार नाहीत किंवा तयार देण्याची त्यांची इच्छा नाही, वरिष्ठांना की असं म्हणतात. पण एकूणच लोक अदालतच्या माध्यमातून लोकांना काय जरी आपल्याला सेवा देत असताना त्यांचेसुद्धा लोकांचे काही इच्छा असतात, त्या आपण ऐकण्यासाठी आपल्यासमोर येत आहेत. क्या नाम आहे तुम्हाला? मोहम्मद पठाण प्रहार या संघटनेचा कार्यकर्ता आहे. त्यांची अशी इच्छा आहे की लोक अदालत बाबतीमध्ये असं व्हावं, या बाबतीचं सरकारने विचार करावा.
कोर्टामध्ये जे काय जनतेला ह्या पद्धतीच्या जे काय नोटीस आलेल्या आहेत, तर ट्रॉफिक कर्मचारी असतील किंवा अधिकारी असतील, त्यांनी ह्या नोटिसा द्यायला तयार आहेत. तर पोलीस प्रशासनाला आणि RTOच्या अधिकाऱ्याला सुद्धा माझी हीच विनंती आहे की जसे आपण दंड वसूल करता, आता मी बघतो इथं पाहता तुम्ही की पोलीस कर्मचाऱ्यांना वकील कोर्टाचं काम लावलेलं आहे. का तर पोलीस कर्मचाऱ्याला घरदार आहे, त्यांना हायवेवरची कामं आहेत. आता शेवटी ह्यांच्या नशिबाला आता हे कोर्टाचं काम लावलं आहे. तर हे काम लावलं तर अजून एक विनंती आहे की आपण RTOच्या अधिकाऱ्यांनी जसं तुम्ही दंड वसूल करता तसं त्या पद्धतीनं एखाद्या टू व्हीलर वाहन असेल, थ्री व्हीलर असेल किंवा फोर व्हीलर असेल, त्याच्याकडे लायसन नसेल तर तुम्ही त्यांना 5-5 हजार रुपये दंड मारता. तर ते दंड मारता तर ह्या प्रशासनाने लक्षात घेऊन जाग्यावरती लायसन कसं देता येईल यावरती ह्या प्रशासनाने विचार करावा आणि दंड भरल्या भरल्या त्यांना जागेवरती लायसन्सची प्रोसेसिंग कमी खर्चात तिथं ट्रॉफिक कर्मचाऱ्यांनी अवेलेबल करून देण्यात यावी.
दंड भरल्या भरल्या दंड भरल्या
आज RTOला जर लायसन काढलं गेला तर तिथं 5-5, 10-10 हजार रुपये हे एजंट लोक कमिशन खातात करतात. त्या पद्धतीनं जनतेला लायसन्ससुद्धा जागेवरती देण्याची विनंती आमची एवढी. आम्ही RTOच्या अधिकाऱ्यांना, आमचे महाराज आहेत त्यांच्याबरोबर आम्ही प्रहार संघटनेकडून सुद्धा एक लेखी पत्र देऊ आणि ह्यावरती आपण लवकरात लवकर ॲक्शन घेऊन लायसन देण्याची प्रोसेसिंग चालू करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.